आत्ता आम्ही आलेलो आहोत पारंडे नाही पा काय पारंडे या गावामध्ये मराठवाड्यात धाराशिव येथे आपल्या पूरग्रस्तांपर्यंत मदत पोहोचवण्यासाठी म्हणून. आणि आता आम्ही टेम्पोत बसलेलो आहेत. सकाळपासून आम्हाला एक वेगवेगळे अनुभव आले जे मी तुम्हाला आता ब्लॉग जो टाकणार आहे मी आल्याच्या नंतर दोन दिवस, आजचा दिवस आणि उद्याचा दिवस आम्ही फिरणार आहे इथे आणि काय काय अनुभव आहे आम्ही ते मी ते ब्लॉगद्वारे तुम्हाला दाखवणार आहे. काय परिस्थिती इकडे आहे तेही दाखवणार आहे. पण त्याआधी मला तुम्हाला एक अनुभव शेअर करायचा आहे आणि मला वाटलं ते करावं आणि त्यासाठी म्हणून आज लाईव्ह आलं. आणि इतर गोष्टींची मदतही मी तुम्हाला जे दाखवणार आहे की आम्ही काय काय घेऊन चाललोय. मित्रांनो, इथे आल्याच्या नंतर सुरुवातीलाच आम्हाला बरेच जण असे भेटले ज्यांनी सांगितलं की इथे मदत पोहोचली पाहिजे, मग दुसरं कोणतं सांगितलं नाही इथे पोहोचली पाहिजे, असे बरेच जण भेटले आणि प्रत्येक जण आपापल्या गावांची नावं सांगायला लागली. मित्रांनो, होतंय कसं की प्रत्येक जण मदत घेऊन श्रीमंत झाला इथे, असे पण बोलणारे भरपूर जण आहेत की घरामध्ये रॅशनचे रॅशन भरलेले आहेत पण तरी पण मदत घेण्यासाठी म्हणून रांगा लावतात, असे काही लोक आहेत. आणि ज्यांना खरंच गरज आहे, ज्यांना खरंच मदत पाहिजे त्यांच्यापर्यंत मदत पोहोचत नाहीये. आणि होतंय काय तर गावातले जे म्होरके लोक आहेत तेच लोक पुढे येत आहेत आणि आपापल्या गावामध्ये सगळं धान्य किंवा मग काही साहित्य जे आहे ते घेऊन जात आहेत. तर यासाठी म्हणून आम्ही विचार केला आणि आज सकाळपासून आम्ही सकाळी साडेपाचला आलोय, पण आम्ही एक वेळ घेतला, सात आठ तास घेतले आणि एक लिस्ट काढली. आम्ही बऱ्याच सामाजिक संस्थांद्वारे किंवा मग इतर इतर स्थानिक जे आहेत जे जेन्युइनली मदत करतात यांच्याद्वारे एक लिस्ट काढून मग खरेच जी गावातल्या आतमध्ये भरपूर राहतात ना त्या लोकांपर्यंत मदत पोहोचायचं ठरवलं आणि म्हणून आम्ही टेम्पो केला आहे आणि या टेम्पोद्वारे आम्ही आता जात आहोत. आम्हाला जर का मदत पोहोचवायची असती तर आम्ही असंच कुठेतरी मग चौकामध्ये कोणाला तरी उभं करून, बरोबर ना,
चौकामध्ये कुठे किंवा असंच कुठे जाऊन आम्ही मदत केली असती, पण नाही, पण आम्हाला मेन जागेवर जाऊन आम्ही बघून सगळं मग डिस्ट्रीब्यूट करणार.
केली असती आम्ही. त्याच्यामुळे की बाबा रे की जेन्युइनली लोकांपर्यंत ज्यांना पोहोचली नाही मदत त्यांना मदत पोहोचवण्यासाठी म्हणून आम्ही टेम्पो केलेला आहे. कारण बरेच लोक फक्त येतात इकडे आणि एका चौकात जमा करतात लोक आणि त्यांना मदत पोहोचवतात. आम्हाला ते करायचं नाहीये आणि त्यासाठी म्हणून आम्ही टेम्पोद्वारे आज तुम्ही पाहताय व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच काय मग इथे चादरी असतील, टॉवेल असतील, लहान मुलांचे कपडे असतील, मुलांचे ड्रेस असतील, साड्या असतील, अजून बऱ्याच अशा गोष्टी ज्या आहेत ते कपडे आणि इतर गोष्टी आम्ही आज देतोय. उद्या आम्ही धान्य डिस्ट्रीब्यूट करणार आहोत. भाकर फाउंडेशन नावाची संस्था आहे आमची आणि त्याद्वारे आम्ही सर्व ह्या गोष्टी करत आहोत. मित्रांनो, खरं तर ही जेव्हा गोष्ट ऐकली तेव्हा थोडंसं वाईट वाटलं की बाबा रे अशी परिस्थिती असताना देखील काही जण आपली घरं भरले असताना देखील मदत मागायला येतात. असं बोलत नाही की माणुसकी ही शिल्लकच राहिलेली नाही असं वाटतंय की बाबा रे नाही माझ्या घरात पाणी आलेलं नाही तर मला नको मदत, असे बोलणारे मला एक दोन जण फक्त दिसले. बाकी जे आहे ते नाही आम्हाला मदत मिळाली नाही असेच जे आम्हाला भरपूर जण दिसली. तर मला असं वाटतं मित्रांनो स्वतः त्यांनी जेन्युइनली सांगितलं पाहिजे जे येत आहेत त्यांना की आम्हाला मदत पोहोचली आहे किंवा नाही पोहोचली आहे, तशी मदत बाकी इतर पोहोचली. आणि ज्यांना खरंच नाही पोहोचली मदत त्यांच्यापर्यंत तुम्ही पोहोचवा जर का तुम्ही येत असाल, हीच विनंती. आणि महत्वाची गोष्ट सांगायची की मीडियाद्वारे या सगळ्या गोष्टी दाखवत नाहीत. आम्ही इथे पाहतोय, मी तुम्हाला दाखवणार आहे व्हिडिओमध्ये, मी ब्लॉग शूट करतोय त्यामध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी दाखवणार आहे काय परिस्थिती झाली आहे. म्हणजे एक आम्ही इथं नदी पाहिली, माहिती आहे ती नदी, ज्या नदीच्या वर पंधरा फूट पाणी भरलं होतं आणि ती मी तुम्हाला व्हिडिओ ते सगळे दाखवणार आहे की ऊस कसा गेलेला आहे, ऊस कसा मेलेला आहे किंवा इतर शेतकऱ्यांची काय परिस्थिती आहे सगळं.
रस्त्याच्या काठी झाडं होते त्याच्यावर पण किती नुकसान झाले. इतर झाडांचं जमीन वगैरे किती नुकसान आहे त्याची पण आम्ही लाईव्ह बघितलंय उभं राहून.
आणि ते बघितल्याच्या नंतर आम्हाला प्रश्न पडला की चला मीडिया हे का दाखवत नाहीये, काय वाटतं?
हो, दाखवलं पाहिजे.
मीडियाने दाखवलं पाहिजे, खरं म्हणजे मीडियाने दाखवलं पाहिजे. मीडिया त्यांच्या घरात जाऊन आली पाहिजे, बाबा कोणाला काय पडलंय काय नाही द्या त्यांना, त्यांना वाटप करा गरिबांना.
पण मीडिया फक्त दोन दिवस तो विषय दाखवला मीडियाने आणि त्याच्यानंतर सगळं बंद केलं. मला असं वाटत नाही की आता जास्त कोण येत आहे. काही संस्था आहेत त्याच त्याच येत आहेत आणि ते मदत करतात. बाकी इतर राजकीय पक्ष मला कुठे दिसलेले नाही, फक्त येतात व्हिजिटसाठी. आज आम्ही इथे आलो होतो, इथं मला असं वाटतं प्रताप सरनाईक आले होते, व्हिजिटसाठी येत आहेत. आणि एक महत्वाची गोष्ट सांगायची मित्रांनो, आम्ही आम्ही मदत शासनाची घ्यायची, प्रशासनाची घ्यायची ठरवली आणि अशा आशेने आम्ही शासकीय प्रशा हे आपलं विश्रामगृह जे आहे ते पण त्याच्याद्वारे आम्ही डिस्ट्रीब्यूट करू असा निर्णय घेतला होता. पण तिकडे शासकीय विश्रामगृह आम्हाला तिकडे बोलतात ना जिथे झोपण्याची जागा होती तिकडे पण थुंकून ठेवलं सगळं पान खाऊन वगैरे, आणि ते बघूनच आम्हाला अक्षरशः किळस आले. आम्ही तिकडून निघा आणि शेवटी प्रायव्हेट आम्ही हॉटेल केलं. भले बोललं दोन पैसे जाऊ देत, पण आम्हाला नीट राहून नीट प्लॅनिंग करून नीट गोष्टी आम्हाला पोहोचवायच्यात हा विचार आमच्या डोक्यात होता. आमचे अध्यक्ष जे आहेत दीपक दादा सोनावणे यांच्या डोक्यात एक विचार की आपण आलो एवढा लांब तर जेन्युइनली लोकांपर्यंत मदत पोहोचली पाहिजे, हा एक निर्णय आम्ही घेतला आणि तो निर्णय आम्ही सारथी करत आता हा टेम्पो केलेला आहे. आज पूर्ण कपड्यांचं वाटप इथं आम्ही करणार आहोत. माझ्यासोबत माझी आमची भाकरची टीम आहे, नाव सांग.
दीपक भालेराव, प्रशांत चव्हाण.
मानसी मंगेश आचरेकर.
आणि मी कुणाल शिंदे, तुम्हाला माहितीच आहे. तर आम्ही एक टीम आहे, आकाश म्हणून आमचा एक मित्र पुढे बसलेला आहे आणि दीपक दादा जो आमचा आहे तो येतोय गाडीवरून, जे आमचे आम्हाला ज्यांनी सांगितले लोकेशन त्यांच्याबरोबर तो गाडीवरून येतो. तर मित्रांनो आज आम्ही कपडे इतर सगळ्या गोष्टी आज वाटणार आहोत. जवळजवळ सत्तर ऐंशी वगैरे असे कपडे वगैरे आमच्याकडून जेवढं झालं तेवढं जमा करून आम्ही वाटतोय. उद्या आम्ही काही किट्स वाटणार आहे, शंभर एक किट्स वाटणार आहेत आणि दोन टप्प्यामध्ये आम्ही हे सगळं डिस्ट्रीब्युशन करणार आहे. याचा व्हिडिओ आपल्या मराठी बोलू युट्यूब चॅनल लवकरच येईल, तो पहा.
यासाठी म्हणून हा लाईव्ह आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला जर का मदत करायची असेल तर आताही तुम्ही मदत करू शकता. नक्की मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला पुढची प्रक्रिया काय असेल ते मी सांगेल. तूर्तास सांगतो मित्रांनो, बाकी व्हिडिओ जो येणार आहे त्याला नक्की नीट प्रतिसाद द्या आणि तुमची ही मदत जी आहे ती माझ्याद्वारे मी दीपकला देखील सांगितलेलं की बाबा रे जे काय मला मिळाले सांगितलं तुझ्या पद्धतीने, ह्या सगळ्या गोष्टी मित्रांनो सांगण्यासाठी म्हणून आजचा लाईव्ह होता. बाकी काय डिस्ट्रीब्युट करणार किंवा काय केलं किंवा आमचा प्रवास कसा होता हा संपूर्ण व्हिडिओसाठी जो ब्लॉग येणार आहे परवा तेरवा येईल तो नक्की बघा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला मित्रांनो, तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बाय.
बरं, आपले मेसेज पण आले तर मेसेज घेऊयात. जय महाराष्ट्र निषाद, सोहम ब्लॉग नमस्कार, जय महाराष्ट्र. तडपड तडपड जे आहे मित्र खरंच आतून आहे आणि खरंच आम्हाला एक दुःख जाणवत आहे, वाटतंय आणि त्याच्यामुळे म्हणून आमचे जे अध्यक्ष आहे दीपक सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे हे झटतोय आणि मला असं वाटतं हे सामाजिक कार्य आमच्या हातून घडतंय, त्याचा आम्हाला अभिमान आहे. भाऊ, शेतकऱ्यांना तुम्ही किती पैशाची मदत करत आहात? आम्ही पैशाची मदत करत नाहीये, पैशाची मदत करण्यासाठी सरकार खंबीर आहे. आणि तू जर का भाजपचा असशील तर मध्ये मध्ये भुकू नको, एवढंच सांगेल. आपल्याच्याने काय होत नसेल तर आपण दुसऱ्यांचे गोष्टी हे करायच्या नाहीत. आणि मित्रांनो, एक गोष्ट महत्वाची की इथे मदत कितीही दिली तरी कमीच पडणार, त्यासाठी सरकारने पुढे येणं गरजेचं आहे. आपला सरकार लाचार आहे, नालायक आहे, बेशरम आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे आणि त्याच्यामुळे आपण हे पाऊल उचलतोय. भावा एक नंबर, धन्यवाद. लहान मुलांसाठी वह्या पुस्तके किती वाटणार आहेत तुम्ही, हे तुमच्याकडे आहे का आता सध्या तर? तन्मय गवळी, तुम्ही जर का वह्या पुस्तकं मला दिली असती तर नक्की वाटली असती. मला असं वाटतं आम्हाला जे दिलंय आणि आम्हाला जे वाटतंय ते आम्ही देण्याचा प्रयत्न करतोय आमच्याकडून. बोल ना, प्रयत्न जरी करतोय आम्ही, मला असं वाटतं ज्यांनी जे करू शकत नाही त्यांनी असं विचारा विचारायला पण नाही पाहिजे असं मला वाटतं. खूप छान दादा, धन्यवाद. नमस्ते दादा, नमस्ते. तर चला मित्रांनो, आता आम्ही ह्या सगळ्या गोष्टी वाटण्याच्या मार्गावर आम्ही चाललेलो आहे. बाकी पूर्ण व्हिडिओ तुम्हाला नक्कीच दोन दिवसात भेटेल.
मित्रांनी पाठवलं.
चला मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय लिहिलंय?
अरे आठच मिनिटं झाले, पण ठीक आहे, it's okay.
तू बैठा
काय
आठ मिनिटाच लाईव्ह झाला, आठ मिनिटात सगळे विषय आपण सांगितले. अजून काय विषय आहे का रे सांगण्यासारखं? असं काय अनुभव आलाय
तिथे गेल्यावर बघा ना.
तिथे आता गेल्यावरती
तिथे गेल्यावर अजून आपल्याला कळेल लोकेशन.
हा,
आम्ही अजून
अनुभव भेटेल
आणि
गेलो नाही.
आपल्याला.
तिथे आपण लाईव्ह दाखवू पण शकतो
हा, तिथे काही लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न पण करू.
आणि मग ते ते बघून आपल्याला शब्द पण येतील.
शब्द पण नाही फुटणार खरंच.
हे बघ, हे बघ.
हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हा पूल जो आहे हे अशा प्रकारे पूल तुटलेले आहेत
या पूलच्या वर पंधरा फूट पाणी,
आणि हे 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 असे नुकसान हे सगळे झालेले आहेत बघा.
या पूलच्या वरती पंधरा फूट.
हे झाडं सगळी गेली, मेलेली आहेत झाडं, हे सगळे पडलेले आहेत.
हे बघ, हे बघ, हे बघ, इथे जल- हे दाखव ना, हे दाखव.
अच्छा, किधर किधर किधर
इथे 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 इथे. हे बघ, हे सगळं गेलं.
हे सगळं गेलेलं आहे मित्रांनो बघा.
या पूलच्या वर पंधरा फूट पाणी होतं.
या जो पूल गेला हा या पुलाच्या पंधरा फूट वर पाणी होतं, म्हणजे विचार करा मित्रांनो. धन्यवाद तन्मय दादा. तर अशी परिस्थिती आहे मित्रांनो. आम्ही आमचे दीपक दादा गेले आता. तुम्ही जर का पाहिलं असेल तर आमचे भाकर फाउंडेशनचे अध्यक्ष सर्वा सर्वे हे आहे दृश्य. आपण काय थांबलो?
स्पॉटवर पोहोचलो असतो.
बाकी म- काय सांगशील मानसी?
तर इथे इथली परिस्थिती अजून आम्ही जेवढं आखून बघू ना तेवढं आम्हाला म्हणजे कळेल की कोणा कोणाला किती गरज आहे आणि कोणी कोणी किती आपल्या घरात भरून ठेवलं.
हम्म बरोबर.
हा, तर समजा माझ्या घरी जरी झालंय तर माझं म्हणणं काय आहे, मला नको पहिलं, पण माझ्या बाजूच्या घरात द्या, कारण की तिथे म्हातारे आजोबा आहेत.
हम्म हा हा बरोबर. आता इथं लोकेशन आलो आम्ही मित्रांनो, चला नंतर भेटतो. हे आमचे दीपक दादा आहेत, ते तुम्हाला भेटतीलच. आणि हे आमचे दादा, हाय करा. तर चला मित्रांनो भेटूयात.